1. घरा आठवड्यातून एकदा गुगलचा धूर करणे शुभ ठरतं. 2. दररोज तव्यावर पोळी शेकण्यापूर्वी दुधाचे शिंतोडे मारणे शुभ ठरेल. 3. गव्हात नागकेशराचे 2 दाणे आणि तुळशीचे 11 पान टाकून गहू दळवणे देखील शुभ ठरतं. 4. घरात मोहरीच्या तेलाच्या दिव्यात लवंग टाकणे देखील शुभ असतं. 5. प्रत्येक गुरुवारी तुळशीच्या झाडाला दूध अर्पित करावे. 6. तसेच पहिली पोळी गायीसाठी काढून ठेवावी. 7. घरात 3 दार एकाच रेषेत नसावे आणि असं असल्यास एक दार नेहमी बंद ठेवावं. 8. वाळलेले फुलं देवघरात किंवा घरात देखील नसावे. 9. संत महात्मा यांचे आशीर्वाद देत असलेले चित्र बैठकीत लावावे. 10. घरात तुटके फुटके फालतू वस्तू ठेवू नये. 11. दक्षिण पूर्व दिशेच्या कोपऱ्यात हिरवळ दर्शवणारे चित्र लावावे. 13. घरात गोल कोपरे असलेलं फर्निचर शुभ आहे. 14. घरात तुळशीचं झाड पूर्व दिशेत गॅलरीत किंवा पूजास्थळी ठेवावे. 15. वास्तूप्रमाणे उत्तर किंवा पूर्व दिशा पाणी काढण्यासाठी योग्य मानली गेली आहे. ही दिशा आर्थिकदृष्ट्या शुभ मानली गेली आहे. तर हे होते अगदी सोपे उपाय. आपण घरात किंवा जीवनशैलीत लहानसे बदल करून जीवनात सुख, समृद्धी, सकारात्मकता आणू शकता. अनेकदा घरात विनाकारणी कटकटी, वाद, भांडण होत असतात. सर्व सुविधा, पैसा, सुख असलं तरी ते भोगायला देखील भाग्य लागतं. सर्व व्यवस्थित असलं तरी घरात कुणाशी कुणाचं पटतं नाही. उगाचच्या वादावादी आणि संताप निर्माण होत असेल तर निराश न होता एकदा वास्तू निगडीत काही सोपे उपाय करून बघा. उपाय जे अगदी सोपे आणि सहजरित्या करता येतील. असे म्हणतात की सोपे उपाय केल्याने नात्यातील कडूपणा दूर होतो, नकारात्मकता दूर होते. तर जीवन सुखा समाधानाने व्यतीत करायचे असेल तर एकदा हे उपाय अंमलात आणून बघायला हरकत तर काय. अगदी सोपे 15 वास्तू उपाय. नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.